आज तुम्ही बघत असाल मुंब्र्यामधल्या नवतरुणांचा जोश अतिशय अ, तरुण अतिशय जास्त संख्येने आलेला आहे आणि या तरुणांचं एकच ध्येय आहे हनुमान आखाडा. आणि पाऊस पडल्यानंतर गोकुळाष्टमीची ओढ या नवतरुणांना असते. दर रविवारी सायंकाळी सहा वाजता आई मुंब्रा देवीच्या चरणी अ, इथं प्रॅक्टिस होते. मुंब्र्यातल्या सर्व तरुणांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने या प्रॅक्टिसमध्ये सहभाग घ्या. बघा, ही प्रॅक्टिस आपल्या नवतरुणांसाठी एक चेतना आहे, एक प्रेरणा आहे. तुम्ही बघितलं असेल, अतिशय सुंदर असं सुंदर असा पाच थर, पहिलाच थर लागलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा की ही दहीहंडी यशस्वी होणार आणि यशस्वी होत राहणार. जर तुम्ही संख्या बघितली असेल, नवतरुणांची संख्या ही अतिशय भरमसाठ आहे. कोणत्याही प्रकारची कमी नाही नवतरुणांची. एक चेतना निर्माण करणारा हा प्रसंग आहे. भगत परिवारांनी चालवली ही परंपरा अतिशय उल्हासात यावर्षी देखील साजरे होईल. आणि नव तरुणांना एक विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने अशा पद्धतीने उपस्थित राहा, जेणेकरून सराव होईल आणि आपला हा हनुमान आखाड्याचं जे दहीहंडीचा जो आपला जो पारंपरिक कार्यक्रम आहे, पारंपरिक सण आहे, हा जल्लोषात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडेल. जय हिंद, जय माता दी.